नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र आंदोलनाने आता गाजतोय. खरं तर काही दिवसांपूर्वी एकदम जोमात असलेलं maratha aarkashan आंदोलन असेल किंवा आत्ता सुरू असलेलं लक्ष्मण हाके यांचं उपोषण असेल, परंतु या दोन्हीही गोष्टींमध्ये आता महाराष्ट्रातील जनता भरडल्या जाते की काय असा प्रश्न निर्माण होतोय. नेमकं काय घडतंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर सुरू करूया.
गोष्ट छोटी डोंगराएवढी.
मित्रांनो, मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी या महाराष्ट्रामध्ये कित्येक वर्षांपासून आंदोलन चालू आहे. खरं तर मराठा समाजातील कित्येक लोक हे आताही ओबीसी मध्ये आहेत. मग त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातील काही मराठा बांधव असतील, विदर्भातील मराठा बांधव असतील, खानदेशातील मराठा बांधव असतील, म्हणजेच उत्तर महाराष्ट्रातील, तर यातील बराच मराठा समाज हा ओबीसी मध्ये येतो. मग राहिला होता तो मराठवाडा. आता मराठवाड्यातील मराठ्यांना ओबीसी मध्ये समाविष्ट करा असं एक आंदोलन सुरू झालं, परंतु त्या आंदोलनाला तेवढा प्रतिसाद त्या काळापूर्वी फारसा मिळालेला नव्हता. परंतु मागील काही वर्षांमध्ये मराठ्यांची मागणी जोर धरू लागली. त्यातील एक मुख्य कारण होतं ते म्हणजे कोपर्डी प्रकरण. कोपर्डी प्रकरणानंतर महाराष्ट्रभर 58 मूकमोर्चे निघाले, लाखोंचे मोर्चे निघाले आणि यातील एक मुख्य मागणी होती ती म्हणजे मराठ्यांना आरक्षण मिळावं. आता झालंही तसंच, मराठ्यांना आरक्षण देण्यात आलं, परंतु हे आरक्षण 50% वरती जाणारं होतं. मराठा समाज कुठेतरी खुश झाला. उच्च न्यायालयामध्ये हे आरक्षण टिकलं, परंतु काही कारणास्तव सुप्रीम कोर्टामध्ये हे आरक्षण टिकलं नाही आणि पुन्हा एकदा मराठ्यांच्या आरक्षणाचा लढा सुरू झाला. आणि याच निमित्ताने अंतरवाली सराटी येथे Manoj jarange patil हे उपोषणाला बसले. आता या उपोषणावरती एक लाठी हल्ला झाला आणि या लाठी हल्ल्यानंतर या आंदोलनाने खूप मोठा पेट घेतला. अख्खा महाराष्ट्र या आंदोलनातून होरपळून निघाला आणि सरकारला काही पावलं मागं जात Manoj jarange patil यांच्या मागण्या मान्य कराव्या लागल्या. आता Manoj jarange patil यांची मुख्य मागणी ही मराठ्यांना आरक्षण द्या ही नसून मराठ्यांना ओबीसी मधूनच आरक्षण द्या ही होती.
पुन्हा एकदा लाखो लोक एकत्र यायला लागले आणि आता इथेच वादाची ठिणगी पडली. खरं तर ओबीसींना धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण आम्ही देणार असं सरकार सांगतंय. हे कसं करणार हे मात्र सरकार सांगायला तयार नाही. दुसऱ्या बाजूला लक्ष्मण हाके असतील किंवा छगन भुजबळ असतील यांनी मराठ्यांना ओबीसी मध्ये समाविष्ट करू नका असं सांगितलं. तिसऱ्या बाजूला प्रकाश आंबेडकर जे कधी मनोज जरांगे पाटलांच्या सोबत होते, मनोज जरांगे पाटलांचा पाठिंबा मागत होते आणि आपण एकत्र उमेदवार उभे करू म्हणत होते, तेच प्रकाश आंबेडकर आता लक्ष्मण हाकेंच्या स्टेजवरती गेले आणि ओबीसींचं ताट हे वेगळंच असावं असं म्हणू लागले. एकूणच काय तर या सगळ्या प्रकारामध्ये आपण जर बघितलं तर कुठेही प्रामाणिकपणा दिसत नाहीये. कुठल्याही नेत्याला हा प्रश्न सोडवण्याची मानसिकता याच्यात दिसत नाहीये. खरं तर छगन भुजबळ असतील किंवा इतर कुठलेही ओबीसी नेते असतील, दुसऱ्या बाजूला कित्येक मराठा नेते असतील आणि कित्येक विचारवंत आणि अभ्यासक असतील, या सगळ्यांना जर आपण एकत्र घेऊन जर बसलो आणि जर प्रामाणिकपणाचं तत्व अंगीकारून जर हा प्रश्न सोडवण्याचं ठरवलं तर हा प्रश्न सुटू शकतो. परंतु हा प्रश्न सुटण्यात कदाचित कोणाचाही फायदा नसावा. हा प्रश्न न सुटता जसा या निवडणुकीमध्ये कुठल्या तरी एका गटाला फायदा मिळाला तसाच आता कदाचित दुसऱ्या गटाला देखील फायदा हवा आहे. आणि म्हणूनच हे राजकीय नेते या दोन्ही आंदोलनांमधून राजकीय पोळी भाजण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहे. जे जे नेते Manoj jarange patil यांच्या बाजूनी बोलत होते तेच नेते आता लक्ष्मण हाके यांच्या बाजूनी बोलताय. अर्थातच दोघांच्या मागण्या या अत्यंत उलट आणि विपरीत आहे. Manoj jarange patil म्हणता आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण हवं, लक्ष्मण हाके म्हणता ओबीसी मध्ये देऊ नका. Manoj jarange patil म्हणता ज्यांचे ज्यांचे पुरावे सापडले त्यांना ओबीसीचं सर्टिफिकेट द्या, लक्ष्मण हाके म्हणता 54 लाख नोंदी या रद्द करा. एकूणच काय तर हे दोघेही एकमेकांच्या उभे ठाकलेले आहे आणि दोन्हीही ठिकाणी सरकारचं शिष्टमंडळ मागण्या मान्य करत आहे. एकूणच हे सरकार फसवं सरकार आहे की काय? एकूणच हे सरकार नेमक्या मागण्या कुणाच्या मान्य करणार आहे आणि एकूणच या सरकारला या दोन्ही गोष्टी भिजत ठेवून फक्त स्वार्थ साधायचा आहे का असं देखील आता यातून समोर येत आहे. खरं तर सगळे राजकीय पक्ष आणि सगळे राजकीय नेते जर एकत्र बसले आणि फक्त प्रामाणिकपणा जर यांनी अंगीकारला, जे सत्य असेल ते सत्य माना आणि जे असत्य असेल ते सोडून द्या, परंतु हे करण्याची मानसिकता कोणाची दिसत नाही.
मराठ्यांकडे बरेच कारखाने आहे, खासदार निवडून आलेले आहेत, आमदार निवडून येत आहेत, परंतु जसं मागासलेपणासाठी तुम्ही गरिबी हा क्रायटेरिया स्वीकारत नसाल तसा मागासलेपणासाठी तुम्ही या लोकांची श्रीमंती कशी स्वीकारू शकता असं मराठ्यांना वाटतंय. तर दुसरीकडे कुठेतरी माझ्या ताटात आता जे पडलंय ते परत घेऊ नका, ते आता परत मागू नका, जे चुकून पडलंय ते आता माझ्याकडेच ठेवा, अशा प्रकारची मागणी कुठेतरी ओबीसी समाजाकडून होताना दिसते. एकूणच काय तर दोन्हीही समाजातील नेत्यांमध्ये प्रामाणिकपणाचा अभाव आणि या दोघांना खेळवत ठेवून सरकार किंवा इतर सगळे राजकीय पक्ष यांच्यामध्ये मुळात प्रामाणिकपणाचा अभाव हा दिसून येतो आहे. खरं तर या दोन्ही आंदोलनामुळे आता समाजामधली मनं ही दुभंगल्या जात आहेत. समाज माध्यमांवरती हे दोन्हीही पक्ष एकमेकांवरती टोकाची टीका करताना दिसत आहेत, नेत्यांच्या आई बहिणीवरून शिव्या देताना दिसत आहेत, नेत्यांचे चुकीचे फोटो व्हायरल करताना दिसत आहेत. कोणी कुणाला काय म्हणतंय तर कोणी कुणाला काय म्हणतंय, एकमेकांना समाज माध्यमांवरती शिव्यांची लाखोली वाहिल्या जाते. आणि हेच जर चालू राहिलं तर महाराष्ट्र हा दुभंगल्याशिवाय राहणार नाही. कारण ओबीसी समाज आणि मराठा समाज हे दोन्हीही मोठी लोकसंख्या असणारे समाज या महाराष्ट्रामध्ये आहेत. कित्येक वर्षांपासून हे एकत्र नांदत होते, आजही नांदतायत, परंतु या राजकीय स्वार्थासाठी यांची मनं जर आज दुभंगल्या गेली तर पुन्हा ही मनं जोडायला खूप काळ जाणार आहे. परंतु हे राजकीय नेत्यांना समजावून सांगणार कोण? जर मित्रांनो आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. हे चॅनल जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ओबीसी मराठा वाद मिटवण्यासाठी जर काही करता येत असेल तर ते नक्की करा. धन्यवाद.